राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
इंडसइंड बँकेचे बनावट क्रेडिट कार्ड तयार करून फसवणूक करणारी टोळी राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 196/2024 प्रमाणे विविध कलमान्वये 10 फेब्रुवारी रोजी किरण बाजीराव चिंदे, राहणार टाकळीमिया, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यांच्या फिर्यादीनुसार राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात आरोपीने फिर्यादीचा मोबाईल क्रमांक वापरून फिर्यादीचे पॅन कार्डवरील संपूर्ण नाव, पॅन कार्ड नंबर, जन्मतारीख, बनावट ईमेल ID, राहण्याचा पत्ता फिर्यादीच्या नावावर बनावट तयार करून इंडसइंड बँकेचे क्रेडिट कार्ड प्राप्त करून त्याद्वारे एकूण 83,000 रुपयांचा अपहार केला आहे. या गुन्ह्यात 3 आरोपी अटक करण्यात आलेत. या गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यात नवाब उर्फ सोनू हबीब सय्यद, वय वर्ष 30, धंदा बँक फायनान्स, राहणार महादेववाडी, तालुका राहुरी, तर असलम उर्फ भैया चांद पठाण, वैयक्तिक धंदा सुपरवायझर नुरानीमध्ये राहुरी, तसेच कारभारी देवराम गुंड, वय 28 वर्ष, महादेव मंदिरा शेजारी, कुकडवेडे राहुरी, हल्ली राहणार गावठेनगर, घुलेनगर, मांजरी बुद्रुक, तालुका पुणे, जिल्हा पुणे यांना वेगवेगळ्या ठिकाणावरून अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्यात आरोपींकडे अधिक विचारपूस व चौकशी केली असता एखाद्या व्यक्तीचे आधार कार्ड व पॅन कार्ड प्राप्त केल्यानंतर त्यावरील माहिती मोबाईलमधील ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कशा प्रकारे बदलण्यात येते याची माहिती आरोपींनी दिली आहे व पुणे येथील साथीदार यांच्याशी ऑनलाईन व फोनवरून ओळख करून देत बनावट बनविलेल्या आधार कार्डवरील पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल त्याद्वारे कोणत्याही बँकेचे क्रेडिट कार्ड प्राप्त करून क्रेडिट कार्डवरून कशा प्रकारे पैसे काढून आर्थिक फायदा मिळवता येतो याची माहिती आरोपींनी दिली आहे. परिणामी ज्याच्या नावाने क्रेडिट कार्ड काढलेले आहे त्याला या गोष्टीचा कुठल्याही प्रकारे थांगपत्ता नाही. हा सर्व प्रकार असाच सुरू होता. परंतु ती व्यक्ती जेव्हा बँकेत लोन काढण्यासाठी जाते त्यावेळी त्याला समजते की आपले सिबिल खराब आहे. अशा प्रकारे अनेकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड वापरून त्यांच्या नावाने क्रेडिट कार्ड तयार करून परस्पर पैसा लाटून सर्वसामान्य नागरिकांचे सिबिल खराब केले असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दिशेने अटक आरोपी यांच्याकडे राहुरी पोलीस अधिक तपास करत आहे.
सर्वसामान्य नागरिकांना अधिकृत बँक प्रतिनिधीशिवाय अन्य इसमाकडे आपले आधार कार्ड, पॅन कार्ड देऊ नये असे आवाहन राहुरी पोलीस करत आहे. सदरची कारवाई राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे यांच्या पथकाने केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी युनुस शेख, राहुरी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.